माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
6 जुलै ते 21 जुलै दरम्यान पंढरपुरामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणीची आषाढी यात्रा होणार असून 17 जुलै रोजी पहाटे 2:30 वाजता मुख्यमंत्र्यांच्याच हस्ते शासकीय पूजा होणार आहे. यंदा 10 ते 12 लाख भाविक येण्याची शक्यता असून 15 जूनपूर्वी पालखी मुक्काम ठिकाणी पायाभूत सुविधांची कामे पूर्ण करण्याची सूचना जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कुमार आशीर्वाद यांनी केली. जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात आषाढी वारी या संदर्भापूर्वी तयारी केली होती. या बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन देखील केले. यावेळी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर जिल्हाधिकारी तथा इन्स्टेड कमांडर मोनिका सिंह ठाकूर, पंढरपूर उपविभागीय अधिकारी सचिन इथापे, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे मुख्य अधिकारी राजेंद्र शेळके, माळशिरस उपविभागीय अधिकारी विजया पांगरकर, पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, पंढरपूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अमित निमकर, महावितरणचे अधीक्षक अभियंता पाटील, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुहास मुळे, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले आदी उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.